नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणी, जर कसे आहात? पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप खूप मनापासून तुमचे स्वागत करत आहे. तर आता रात्रीचा टाईम झालेला आहे आणि आरोहीच्या पप्पांनी बाजार पण आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि ते फिल्टरचा पाणी आणायला ते इथे गेले आहे पाणी आणण्यासाठी. तर इथे आता बाजार आणलेला आहे. तर पूर्ण मी बाजारात ठेवून तिथे भाजीपाला, सर्व भाजीपाला आणलेला आहे. भेंडी, टमाटर, कांदे, फुलगोबी आणि मुरले पण आणले आहे कच्चे चिवडा बनवण्यासाठी आणि तोच पण आणलेले आहेत. तर त्यांनी काही तेलकट पदार्थ काही आणला नाही, कारण की कसं तेलकट पदार्थ गरमीचे लवकर खराब पण होतात आणि लहान मुलांना तेलकट पदार्थ जमत पण नाही. तर इथे भात पण मांडलेले बघू शकतात, भातही थोडासा शिजलेला आहे आणि सकाळची भाजी आहे, तर मी काही भाजी बनवणार नाही आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. बघू शकता चिवडा तयार झालेला आहे आपला. तर आम्ही पूर्ण मिळून आम्ही सर्वजण बाहेर चिवडा खाणार आहोत. तर आम्ही जे शुक्रवार दिवशी आमच्या गावाला बाजार भरते, तर आम्ही चिवडाच खातो, कच्चा चिवडा. तर कोणाला आवडते कच्चा चिवडा कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता तुम्ही पूर्ण इथून शेणाचा सडा टाकून झालेला आहे माझा. आणि भांडे होते तर रात्रीचे भांडे मी सकाळलाच घासले, कारण की रात्रीला उशीरच झाला जेवण करायला, तर मी सकाळलाच भांडे घासलेली आहे. इथून पण पूर्ण सडा मारून घेतलेली आहे. तर आता मला ब्रश वगैरे करायचा आहे. तर बघू शकता आरोही आणि राम झोपलेला आहे. तर आता मी ब्रश करून घेते. नंतर मग आज आरोहीच्या पप्पाला उपवास असल्यामुळे स्वयंपाक करणार नाही आहे, म्हणजे नंतर करणार आहे स्वयंपाक उशिरा. तर फक्त मी आरोहीसाठी पोळ्या करून देणार आहे, कारण की झोपून उठल्याबरोबर चायपोळी खाते दात गिन घासल्यानंतर. तर दात गिन मी घासून घेते, मग नंतर कामाला सुरुवात करते. तर मी दात घासण्याच्या अगोदर कणिक मळून ठेवलेली होती. तर बघू शकता कणिक पण झाकून ठेवलेली आहे कोळपऱ्यामध्ये. आणि पण आरोहीच्या पप्पासाठी पाणी गरम मांडलेले आहे गॅसवरती आणि दोघे भाऊ बहीण तर झोपलेले आहेत आणि आरोहीचे पप्पा आंघोळ करायला गेलेले आहेत आणि दोघे बहीण भाऊ ते खाऊ खाऊन राहिलेले, काल रात्री घेऊन आणलेला होता बाजारातून, ते आणलेला आहे. राम हाय कर, राम राम इकडे बघ, हाय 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 हाय. तर इथे मी अगोदरच लाटून ठेवलेले होते पोळ्या आणि 3-4 पोळ्या शेकून ठेवलेले होते, कारण की आरोहीला भूक लागली होती. तुम्हाला सांगलीच होती का ते उठल्यावर दातगिन घासल्यानंतर तिला चायपोळी पाहिजे, तर 3-4 पोळ्या तिच्यासाठी करून ठेवलेले होते, शेकून ठेवलेले होत्या. तर 2 उरलेले आहेत, चायपोळी खाऊन झालेली आहेत आणि थोडीशी कणिक म्हणजे लाटून ठेवलेले 5-6 पोळ्या राहिलेल्या होत्या. तर मी आता पूर्ण पोळ्या शेकून घेते, 4-5 राहिलेल्या. आणि आरोहीचे पप्पा गेले आहेत कामावरती, त्यांना साबुदाण्याचे पापड आणि चिप्स आणि त्यांनी चिवडा घेऊन आणलेला दुकानातून, ते त्यांनी सोबत नेला आहे, टिफिनवरती नेलेला आहे. तर ते ती दोन दुसरा शनिवार आहे उपवासाचा, ते 5 शनिवार उपवास पकडणार आहेत. तर आज उपवास होता त्यांना.
इथे बघू शकता तुम्ही, तर कटोऱ्यामध्ये राम चिप्स आणि पापड ठेवलेले होते साबुदाण्याचे, ते खाऊन राहिलेले आहे आपल्या हाताने. तर त्याचं कसं फेकत खाणं असं राहते, खाली फेकू फेकू खाते तो, तर त्याला खाली फेकलेले आवडतात. तर मी ते इथे पोळ्या शेकून झालेल्याच आहेत माझ्या. हो राम राम. तर आरोहीच्या पप्पाने रात्रीच भाजीपाला आणलेला होता. तर मी तुम्हाला म्हणलीच होती की मी काही स्वयंपाक बनवले नाही, फक्त पोळ्या बनवली आणि आरोहीच्या पप्पासाठी साबुदाण्याची पापड्या तळून दिली आणि चिप्स तळून दिलेली होती. तर हे तेल पण गरम झालेले आहे. तर इथे जिरा मोहरी टाकून घेते, नंतर कांदे आणि गुळमेचा पाला पण आहे आणि अद्रक लसणाचा पेस्ट आणि टमाटर आणि मिरच्या पण चिरून घेतलेल्या आहे. तर मी आलू भात बनवणार आहे. तर एकटीसाठी बरं आहे आलू भात न भाजी करण्यापेक्षा. तर मला तर आवडते आलू भात, तर तुम्हाला आवडते का आलू भात नक्की सांगा कमेंटमध्ये. तर मी आता आलू भात बनवून घेते. तर आता जिरा मोहरी टाकून झाले आहे, तर मी आता कांदे चिरलेले आहेत ते पण टाकून घेते. तर मी याच्यामध्ये हळद, मीठ गिनं आता टाकून घेणार आहे. तर हळद मी अगोदरच टाकलेली होती, मिरच्या पण टाकलेल्या आहेत. आता त्यानंतर मी मीठ टाकल्यानंतर मी टमाटर टाकणार आहे आणि याला पण मस्त छान मिक्स करून देणार आहे आणि शिजवणार आहे. त्यानंतर मला आलू पण टाकायचे आहेत. बघू शकता इथून मस्त शिजलेला आहे भात, थोडं पाणी झटकाचं होतं, तर मग मी म्हणले अगोदर फरशी पुसून घ्यावा. तर आता मी अगोदर फरशी पुसून घेते, नंतर मग गॅस होता घेऊन पुसायचं आहे मला.
तर मी अगोदरच झाडू मारलेली होती, तर आता झाडू मारून पण झालेला आहे माझा. आता मी ही फरशी पूर्ण पुसून घेते. तर कसं एक रूम असल्यामुळे फरशी रोजच पुसावं लागते आणि गरमीच्या लवकर हे गरम गरमच राहते. तर कधी कधी तर मी 2 टाईम पण फरशी पुसते, सायंकाळला आणि सकाळला पण फरशी पुसते. तर एक रूम राहिला तर कसं ना 1-2 टाईम पुसला तरी काही फरक पडत नाही, कारण की एक रूमचं का लवकर होऊन जाते. तर आमच्यासारख्याला एक रूमचं 2 वेळा पुसला तरी काही होत नाही फरशी पुसायला. तर मी केटलीमध्ये पाणी आणलेली आहे आणि पाण्यामध्ये मी निरमा टाकलेली आहे. तर मी या फडक्याने पूर्ण हे गॅस पुसून घेते. तर कसं माझा स्वयंपाक झाला तर मी नेहमी स्वयंपाक झाल्यानंतर मी अगोदर गॅस पुसून घेते, कारण की माझा स्वयंपाक व्हायचा होता म्हणून गॅस तशीच राहिलेली होती. आणि जे वरतून आहे तिथं पूर्ण तेलाचे डाग उडतात, तर पण तिथून पण पुसून घेतलेली मी वरतून. तर आणि गॅस ओट्टा आहे तो पण चिकट राहते, तर त्याला पण पुसून घेतलेली. आणि राम बघू शकता माझ्या एवढा आलेला आहे, तो पण हात धरून आहे त्या वट्ट्याला. आता माझी इथे पूर्ण ओटा क्लीन झालेला आहे आणि जेवण वगैरे व्हायचं आहे. माझी आंघोळ गिन झालेली आहे माझी आणि पूजा पण झालेली आहे. तर आरोही म्हणत होती मी पाया लागते तुळशीला आणि अगरबत्ती लावते म्हणून म्हणत होती, तर मग तिलाच लावायला दिली होती अगरबत्ती.
काय लागली? कोणची?
आणि आता आमचं सर्व काम झालेलं आहे, कपडे वगैरे. तर आम्ही आता जेवण करून घेणार आहे. आणि राम पण झोपलेला आहे आणि पाया लागून राहिलेले आहे आरोही, बघू शकता तुम्ही.
बाबा.
तर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.
बाबा.
तर आता आम्ही जेवण करून घेणार आहोत. तर आलू भात इथं शिजलेला आहे मस्तपैकी. तर आता मी ताटामध्ये घेऊन घेते आलू भात.
इथे ताट करून झालेला आहे आणि आलू भात बघू शकता तुम्ही, मस्त मोकळा मोकळा झालेला आहे. आणि पोळ्या पण घेतलेली आहे, पोळी एक गुड्ड्यांसाठी घेतलेली आहे. आणि काकून भाजी आणून दिली होती घनुल्याची, तर ते घनुल्याची भाजी आहे म्हणजे कणकीच्या पिठाची. तर आरूला विचारून राहिले कसं झालं, ते चांगली झाली म्हणून राहिलेली आहे. तर ते मला मोबाईल दे म्हणून राहिलेले आहे. तर मला तहान लागली होती, तर कसं उन्हाळ्याचं खूप तहान लागते, तर मी अगोदर पाणी पिऊन घेतलेली आहे. आता अगोदर पोळी खाऊन घेते, म्हणजे टेस्ट करून घेते भाजी. मला पण आवडते घनोल्याची भाजी. नंतर आलू भात खाऊन घेते कसं झालं तर. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय बाय.